<laughs>
ये इकडे बाबू, चल पॅन्ट घालून.
तिला वाटतंय मी तिला सोडून चाललोय.
चल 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 चल, आपल्याला पण जायचंय, मम्मा पण येणार आहे. अगं मम्मा पण येते. प्रतीक द्या ना हो.
<laughs> Hey guys, welcome back to my channel Pratik Shamal Anaisha vlogs आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो मी रेडी झालो आहे आणि लड्डूची आज थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, पण तरी पण ती ओरडणं चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो. काय बाबू, ओ बाबू, थोडा ताप आलाय तिला. मीन्स I guess दात येत असतील तिला, त्यामुळे पण होत असेल. सो
आणि मेन म्हणजे बाळाला अजून दात नाही आले ना, ती आता ऑलमोस्ट 1 इयरची.
जर हां वर्षभराचं होईल आमचं बाळ, अजून दात नाही आलेत.
अजून बोळकीच आहे, काय बोलतात, बोळकी ना.
अजून दात नाही आलेत, पण बघू, बरं वाटलं तर ठीक, नाही तर मग डॉक्टरकडे जाऊ. पण आता सध्या तर प्लॅन बनलाय की लड्डूसाठी वॉटर बॉटल आणायला जायचं आहे. मला ओरडते कधीपासून. काय हां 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 काय
ये इकडे, चल चड्डी घालूया.
असं तिला काय खायचं असलं की ती कशी करते?
या ना, द्या ना. चिडली चिडली चिडली.
चिडली. काय झालं? बाय बाय, मी चाललो.
आई बोलली नाही लागली आई.
हे बघा चिडते बघा कसे, तिला नाही घेऊन चाललं तर. बाय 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 बाय, जाऊ मी, जाऊ मी, बाय बाय बाय. <laughs>
ये इकडे बाबू, चल पॅन्ट घालून जा. ये इकडे बघ, हे बघ काय.
तिला वाटतंय मी तिला सोडून चाललोय.
चल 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 चल, आपल्याला पण जायचंय, मम्मा पण येणार आहे. अगं मम्मा पण येते. प्रतीक द्या ना हो.
<laughs> थांब घेतो तिला. चला बाबू, चला. अच्छा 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 अच्छा.
तिचं सगळं लक्ष त्या माईककडे.
हे बघा, हे बघा, माईक पाहिजे तिला.
बोलली ना मी.
खुश झाली लड्डू आज सोबत येते तर.
आज ड्राईव्ह कोण करणार आहे?
आज लड्डू बाबू ड्राईव्ह करणार आहे बाबा.
गाडी कोण चालवणार आहे? बाबू बाबू
आज लड्डू ड्राईव्ह करणार.
गरम गरम आहे. अरे अरे नाहीये. आता मी सांगते सगळ्यांनी तू आजारी आणि तू जास्त करते, एनर्जी दाखवतेस.
एनर्जी आमची परत आली आहे.
तिला सकाळपासून थोडा ताप आलेला, सो आता आहे ठीक आहे जरा पहिल्यापेक्षा. आणि हे असं गाडी चालवायला तर तिला भरपूर आवडतं. आणि तिचं म्हणणं असतं, पप्पा हात तुम्ही काढा, मी चालवते.
हो,
हो ना बाबू?
हे एक नवीन शिकली काहीतरी. मागे बघा कोणी आहे का. रिव्हर्स घेते ना गाडी, पाठीमागे बघ कोण आहे का.
सो निघालोय आम्ही आणि लड्डू बाबू बघा इथे बसली. लड्डू बाबू, कुठे चाललोय आपण? हे असं गाडीत बसलं की मस्ती चालू होते तिची.
नाही नाही, असं नाही करायचं. बाबूला वॉटर बॉटल घ्यायला आलोय.
ते कसं आहे?
स्टार वाला था.
2 in 1 आहे का?
आहे छोट्यामध्ये.
आणि हे एक आहे, यात आहे का दोघं?
नाही, यात पण फक्त स्ट्रॉ आहे.
पण ती ओढेन कसं, तिला कळायला तर पाहिजे.
तिला समजलं पाहिजे, त्यामुळे म्हणते हे घेऊयात. हे दोन्ही पण आहे ना. और स्ट्रॉ भी है ना? कहाँ से ये ऐसा है क्या?
लड्डूला इथे बसवलंय आणि लड्डूची मम्मी इकडे बॉटल बघते.
कोणता वाला घेऊ? कोणता आवडला तुला?
तेच आवडलं असेल तिला.
ऑरेंज की व्हाईट?
ऑरेंज वाला आहे. त्याला 2 in 1 आहे ना.
बाबू काय पाहिजे? काहीतरी बघते ती. काय <laughs> शूज.
काय पाहिजे? शूज? बापरे.
हे वाले घेऊयात ना, हे छान आहेत. हे वाले छान आहे. हे वाले घ्यायचं का? हे शूज घेऊ तुला? घेऊ का?
<laughs> नाही.
तिला इथे घेऊन येणं म्हणजे प्रत्येक, आता तिला कळत नाहीये म्हणून ठीक आहे, जेव्हा कळायला लागेल ना तेव्हा अवघड होईल.
हो,
हे बघ स्पायडरमॅन. वाव, आवडलं तिला. असं पण सगळे बॉईज वाले खेळणी आवडतात
ते 3+ आहे, तिला खेळता पण नाही येणार.
नहीं, ऐसे लिखा था 3+, पर इतना इसको यूज नहीं होता है।
<clears throat> हे टूटा हुआ है क्या?
इधर नहीं, नहीं ऐसे खुलता है ये।
तिला. उसको गर्ल वाले खिलौने पसंद नहीं है, उसको बॉईज वाले खिलौने पसंद है. हे बघ तुझ्यासारखे सेम शूज येते. तुझ्याकडे पण आहे ना असं?
ते हे काय?
कासव. ती नाही खेळत प्रतीक असले आणि काय आपण किती घेऊन गेलो मागच्या वेळेस. डॉल
हे कोणतं घ्यायचं?
ऑरेंज. हे बघ काय आणू आणू
च च च च होगा दोनों।
छान आहे. आता बघा कोणतं चूज करते ती दोन्ही मधलं.
हे ते फेकेल खाली, फेकेल फेकेल.
हा बघ, बोलली ना मी तिला असं गर्लवाले नाही आवडत खेळणी.
बाबू बघ, कार घ्यायचे का?
हे तिला ना हे असलं गाड्या वगैरे दाखवून ना स्वतःचे जे स्वप्न आहेत ना ते ते पूर्ण करतात.
<laughs> ये येस,
तिच्या नावाखाली त्यांना स्वतःला पाहिजे असतं.
घ्यायची कार.
नाही बाबू, नाही नाही, तू छोटा बाबू आहेस ना अजून.
<laughs>
ऑलमोस्ट वन आहेस. तिथे बंदूक
दुसरं काय घ्यायचंय का तिला?
तिकडे गर्ल्स वाल्या सेक्शनला जा ना, इथे काय बघत बसलाय तुम्ही?
इसके लिए दिखाऊंगा टॉयज में.
हाँ देखो ना, ऐसा वो खेल सकते हैं ऐसा
वॉइस वाला दिखाओ ना कुछ.
2 मिनट.
जसं क्या बोलते, म्युझिक वाला.
म्यूजिक वाला है ना.
हे बघा, गाडीत बसल्या बसल्या तिची वॉटर बॉटल घेतली पण मॅडमने हातात.
ॲक्च्युली तिला ना थोडासा त्रास होतोय, तिला पॉटीला त्रास होतोय, <clears throat> त्यामुळे म्हणजे तिचं पाणी कमी पडतं ॲक्च्युली. सो आम्ही असा विचार केला की आता तिला बॉटल घेऊया आणि जे काय आपलं ठरवलेलं असेल ते सकाळी भरून ठेवूया त्यामध्ये, म्हणजे दिवसभर आपण काउंट करू शकतो त्याला.
लड्डूला काहीच आयडिया नाहीये ते काय आहे, कशासाठी आहे, फक्त घेऊन बसली आहे.
पण तिला एवढं समजलंय की ते तिच्यासाठीच आहे.
हो, काय झालं, काय झालं बाबू?
तुमच्याकडे
नाही नाही, थांब, पप्पा ड्राईव्ह करतात ना. दरवेळेस आहे लड्डूचं. बघा, झोपून गेली लगेच.
गाडीत बसली की तिला झोप येतेच,
हो.
तिचं नेहमीच आहे. एक तर तिला झोपायचं असतं, नाहीतर तिच्या पप्पा सोबत जाऊन बसायचं असतं.
हो.
तुला नाही, झोपा झोपा. सॉरी.
सो गाईज, घरी आलोय, रेस्ट करतोय. लड्डूचं इकडे खाणं चालू आहे. मम्मी तिला भरवतीये. सो काल सोफ्याच्या इथे लड्डू गेली आणि ती बाय बोलली अक्षरशः. मी तो व्हिडिओ शेअर करतो, तो व्हिडिओ बघा.
ए बाबू, Anaisha, लड्डू,
ये म्हणा, मी बाय चाललो म्हणून.
बाय. <laughs>
बाय बोलली ती.
अनु, अनु.
बरोबर शिकते ती.
<clears throat> तर मित्रांनो, झोपलो होतो मी, आत्ता उठलो ॲक्च्युली. बाहेर गेलेलो हो, जसं आलो झोपलो. लड्डूसाठी बघा अजून काय आलंय. मीन्स हे लिल स्प्राऊट एक ब्रँड आहे, त्यांनी प्रीमिक्सेस अँड ज्युसेस आहेत लहान मुलांसाठी पाठवले. तर हे बघा, हे पप्पाया, स्वीट पोटॅटो आणि पोमोग्रेनेटचं आहे. दुसरं आहे बनाना, बीटरूट. सो हे असे ज्युसेस आहेत. सो हे लहान baby साठीच आहे. हे लिल स्प्राऊट कडून आलेले लड्डूला आत्ता जस्ट. हे बघा, हे बनाना, ब्लॅक ग्रेप्स. लड्डू झोपायचं नाहीये का? झोपून घे. आणि हे काय आहे, याच्याशिवाय झोपायचं नाही का? झोप बाबू. पापा पापा.
हे घे. गाईज, लड्डूने बघा पूर्ण पसारा करून ठेवलाय. सो shamal बाहेरचा आवरतो तोपर्यंत मी इथलं क्लीन करतो. टडॅ, झालं हे. सो गाईज, हे तर झालंय. आता सगळ्यात मोठा टास्क म्हणजे तू आली, आला बाबू. सगळ्यात मोठा टास्क आहे लड्डूला झोपवायचा. आता ती ऑब्व्हियसली कॅमेऱ्याकडे येणार, तिला vlog करायचं असतं. झालं, पाडलं. हॅलो हॅलो, ट्रायपॉड मधून काढून टाकलं. हं? हम्म? हे ये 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 भेटला, काढलं. काय काय भेटलं तुला ते काढून? हम्म बाबू? ए नो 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 नो, लक्ष ठेवावं लागतं खूप. लहान मुलं असं काय पण लगेच तोंडात घालतात. ए न, पण तिला एक इम्पॉर्टंट हे आहे की तिला जर नो बोलला ना ती, आणि पहिली गोष्ट ती काहीही तोंडात टाकताना ना पहिले आपल्याकडे बघते. जर आपण नो बोलतोय तर ती ते तोंडात टाकत नाही. बघा, नाही बोललोय तर ती तोंडात नाही टाकणार, त्यासोबत खेळेल, तोंडात नाही टाकणार. हे बघ गाईज, क्रिकेट खेळते एकटीच. बॉल कुठे आहे आणि उभं राहिली तिची तिची.
केवढं मोठं ते शर्ट तिचं.
हा, तलवारी एवढं ती बॅट आहे आणि शर्ट तर फार जीवाच्या पेक्षा मोठं आहे.
शर्ट शर्ट one piece,
तिचे बाबा तिला असेच मोठे मोठे ओव्हर साईज शर्ट आणतात.
वन पीस येतो.
हा, गाऊन आहे गाऊन. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.